कुणीतरी मला चांगलं म्हणत असेल आणि मी आनंदी होत असेन, कुणीतरी मला वाईट म्हणत असेल आणि मी दुःखी होत असेन, कुणीतरी माझ्यावर रागवत असेल आणि मी अपसेट होत असेल, तर याचा अर्थ मी केवळ रिमोटवर चालणारं एक खेळणं असून माझे रिमोट जगभरातल्या प्रत्येक लोकांच्या हातात आहेत असं समजायला हरकत नाही आहे. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधतो आहे. आज आपण एका आध्यात्मिक क्षेत्रातल्या दिव्यत्वाला पोचलेल्या बी.के. शिवानी दीदी यांच्याबद्दल संवाद साधणार आहोत. बी.के. शिवानी दीदी यांच्याकडून विद्यार्थ्यांनी काय शिकावं? दोन हजार सात मध्ये बी.के. शिवानी दीदी यांनी टी व्हीवर आस्था चॅनलवर एक प्रोग्राम सुरुवात केला आणि त्या प्रोग्रामच्या माध्यमातून सकाळ सकाळच्या वेळेमध्ये जागृत अवस्था येत असतानाच तो प्रोग्राम सुरुवात व्हायचा आणि देशभरातले लोक शांत स्वरातला त्यांचा आवाज ऐकून मोहित व्हायचे. हा प्रोग्राम भारतासोबतच जगातल्या पन्नास देशामध्ये सुरुवात झाला. म्हणजे निश्चितच विद्यार्थ्यांनी हे शिकलं पाहिजे की आपले विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवण्यासाठी टी व्ही, सोशल मीडिया या माध्यमावर आपण आता यायलाच पाहिजे. दुसरी गोष्ट जी विद्यार्थ्यांनी शिकायला पाहिजे ती म्हणजे आपण जर जड असू विचारानं, आचारानं, बुद्धीनं तर खालच्या अवस्थेत येऊ. आपण जर अधम प्रकारचे विचार करत असू तर खालत्या अवस्थेत येऊ. आणि जर आपण सूक्ष्म दर्जाचे विचार करायला लागू, सर्वश्रेष्ठ विचार करायला लागू, तर आपण वरच्या अवस्थेत जायला सुरुवात करू. मी म्हणजे शरीर आहे असं जेव्हा जेव्हा आपण विचार करू तेव्हा शरीर स्थूल असल्यामुळं आपली ऊर्जा ही नेहमीच अधोगतीला जाणारी आहे. आणि मी म्हणजे आत्मस्वरूप आहे, मी म्हणजे परमात्म्याचाच अंश आहे असं म्हणायला सुरुवात करू तेव्हा तेव्हा आपली ऊर्जा सर्वश्रेष्ठ अवस्थेत जायला सुरुवात होईल. विद्यार्थ्यांनी लहानपणापासूनच मी म्हणजे आत्मस्वरूप या अवस्थेला आलं पाहिजे आणि त्या अवस्थेला आणण्यासाठी पालकांनी पण त्याला वारंवार सांगितलं पाहिजे. बाळा, शाळेतले जसे ड्रेस असतात ना प्रत्येक शाळेचे वेगळे वेगळे, बस तसं माणूस म्हणून हा मनुष्याचा आपला एक ड्रेस कोड आहे. बाकी आपण आणि या विश्वातले सगळे प्राणी आत्मा स्वरूप समान आहोत. म्हणूनच माऊली रेड्यावर हात ठेवतात आणि ऋग्वेद बोलायला सांगतात. रेडा ऋग्वेद बोलायला लागतो, त्याचं कारणच एक आहे, आत्मस्वरूपानं तो आपल्यापासून भिन्न नाही आहे, शरीर रूपानं मात्र भिन्न आहे. आणि निश्चितच बी.के. शिवानी दीदीकडून आपल्याला शिकायला पाहिजे की आपल्या विचारामध्ये सूक्ष्मता जास्तीत जास्त यायला हवी. माउंट आबू हे जे ठिकाण आहे जिथे ब्रह्मकुमारीजचं हे स्थान आहे तिथे राजयोग ध्यान शिवानी दीदी लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांना शिकवतात. आपल्या जीवनाला जर मेडिटेशन नसेल तर आपलं जीवन आणि एखाद्या पशुचं जीवन याच्यामध्ये काही वेगळेपणा असू शकत नाही. विद्यार्थ्यांनी दररोज आपल्या जीवनात हे ध्यान केलंच पाहिजे. तिथे विशेष प्रकारचे व्यायाम पण लोकांकडून करून घेतले जातात. ध्यान आणि व्यायाम हा आपल्या दररोजच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग विद्यार्थ्यांच्या झालाच पाहिजे, कारण तो नंतर होत नाही हे पालकांना विचारून बघा. बी.के. शिवानी दीदी यांच्याकडून आपल्याला हेही शिकलं पाहिजे की जसं अग्निशामक दल असतं ना, अग्निशामक दल जिथे आग लागली आहे तिथे जातं, आगीला माझ्याकडे बोलवा असं म्हणत नाही. तसंच बी.के. शिवानी दीदी या जगातल्या पन्नासपेक्षा जास्त देशामध्ये जाऊन तिथल्या लोकांना ध्यान, योग, भारतीय संस्कृती, भारतीय दर्शन आणि ब्रह्मकुमारीचं ज्ञान जे ब्रह्माबाबांनी त्यांना सांगितलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी सांगत असतात. अनेकांच्या मनात एक शंका येते की ब्रह्मकुमारीज हा केवळ महिलांसाठी आहे का? तसं नाही आहे. वेदांमध्ये पुरुष ही संकल्पना स्त्री आणि पुरुष या दोघांसाठी पण आहे. तसं ब्रह्मकुमारीजमध्ये ब्रह्मकुमार आणि ब्रह्मकुमारी या दोघांसाठी पण हा हा विचारसरणीचा भाग आहे. आपल्याला बी.के. शिवानी यांच्या जीवनातून केवळ आणि केवळ विद्यार्थ्यांनी काय शिकावं हा आपला मोटो आहे. बी.के. शिवानी दीदी यांनी अनेक ग्रंथ लिहिलेत. विद्यार्थ्यांनी लिहितं व्हायला पाहिजे, कारण जिथपर्यंत आपण पोचू शकत नाही तिथे आपले विचार पोचवण्यासाठी ग्रंथाशिवाय दुसरा सर्वश्रेष्ठ मार्ग नाही. आणि म्हणून त्यांनी लिहिलेले ग्रंथही अतिशय सर्वश्रेष्ठ दर्जाचे आहेत. I am peaceful soul असं सतत म्हणत राहायचं म्हणजे आपल्या रागावर आपला संपूर्ण कंट्रोल येतो. Stress free living, emotional empowerment, overcoming anger, relationship with harmony असे अनेक व्याख्यानांचे विषय त्यांचे आहेत. दोन हजार सतरामध्ये त्यांना भारतातील महिलांसाठी दिला जाणारा सर्वश्रेष्ठ नारी पुरस्कारही सन्मानित झाला. होतं असं ना, दोन स्त्रिया किंवा दोन पुरुष घ्या, शरीर रचनेमध्ये काहीही बदल नाही आहे हो. आहे बदल तो केवळ आणि केवळ त्यांच्या विचार करण्याच्या पद्धतीमध्ये, त्यांच्या दृष्टिकोनामध्ये. जो दृष्टिकोन आम्हाला शिकवलाच जात नाही. लहानपणापासून आम्हाला त्रिकोण, चौकोन, पंचकोन, षटकोन सगळे शिकवले जातात, पण जो दृष्टिकोन शिकायचा आहे तो निश्चितच बी के शिवानी दीदी यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी शिकायला हरकत नाही आहे. आज विद्यार्थ्यांना सर्वात जास्त राग येतोय. लहान लहान विद्यार्थ्यांसंबंधीच्या घटनाही आपण आजूबाजूला ऐकत असतो. बी के शिवानी दीदींचं असं म्हणणं आहे की राग हा केवळ कमजोर लोकांना येतो. मनुष्य प्राण्यातले जे कमजोर आहेत त्यांना राग येतो आणि माफी करण्याची सर्वश्रेष्ठ क्षमता ही केवळ सर्वश्रेष्ठ मानवामध्येच असते. आता परमात्म्याची सर्वश्रेष्ठ कलाकृती असे मानव आपण असू तर आपल्याला माफ करता आलं पाहिजे आणि या परमात्म्याची सर्वश्रेष्ठ कलाकृती नसून एक गलिच्छ कलाकृती आपण आहोत असं जर आपल्याला सिद्ध करून दाखवायचं असेल तर राग यायला हरकत नाही. एवढं मोठं दिव्यत्वाचं चरित्र काही मिनिटामध्ये सांगणं शक्य नाही आहे. निश्चितच यातून तुम्हाला चालना मिळेल की आणखी आपल्याला शोधायचं आहे, बी के शिवानी दीदीला आपल्याला ऐकायचं आहे. त्यासाठी मी इथेच थांबतो. नमस्कार.